तर मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका यश. आज आम्ही चाललेलो आहे गणपतीपुळ्याला खास फिरायला. आज मला सुट्टीच आहे म्हणून आम्ही आज चाललेलो आहे गणपतीपुळ्याला. आमची फॅमिली आणि असे वरचे भाऊ काका त्यांची फॅमिली चाललेली आहे गणपतीपुळ्याला. आज मला आपण आता चाललेलो आहे गणपतीपुळ्याला
अजून यश आयला आहे.
अजून सायलेंट झालेला आहे.
गाडीतून. त्याच्या पुढं भाऊ काका, कसं वाटतंय तुम्हाला जाताना गाडीतून?
काहीतरीच आहे.
आता आपण आलेलो आहे देवरुखला.
विठ्ठल रुक्माई मंदिरच्या बाजूला शेजारी.
हा आपल्याला गाडी चालवतोय शेजारी, एकदम परफेक्ट ड्रायव्हिंग करतोय आणि गाणी एकदम लागली चांगली चांगली. आता आपण आलेला आहे हायवेला. आता आपण आलेला आहे गणपती पुळे रोडला. आता आपण पोहोचलेला आहे गणपती. इथे जातो तसंच. आता समुद्राचं दर्शन झालंय आपल्याला. समुद्र भारी वाटतोय ना.
पाच वाजता इथे आता.
तिकडच्या साईडला जंगल आहे, तिकडं समुद्र आहे जरासा,
तर जर आपलं घर असतं ना, दिवसभर मासेच पकडत गेले.
आणि या मधनं आमचा रस्ता चाललाय. तो दादा गा आपल्याला हे दाखवतोय रस्ता. पूर्ण हा समुद्र आहे गणपतीपुळेचा, अरबी समुद्र.
आपण खा खाली उभं राहून काढायला पाहिजे होतं.
ते दगडी मस्त ना बसायला संजीवनी आता दुपारनंतर
तिकडे किरव्या किरव्या आपण आपण किरव्या पकडू शकता इथं.
होय, हे हे बघ, या खडकाला
झोपडपट्टी असतात मावळतीला, हा सूर्य मावळतीला गेला की दुपार दोनच्या नंतर
या खडक्यात ना असतील मग, पण माणसं कोण दिसत नाही आहेत.
इथं कोण आहे? इकडं तिकडं आता गणपती पुल्याकडे असतील माणसं.
पण इकडे काय पाणी नाही आहे.
अरे हो, पण तिकडे देव आहे.
माणसं तुला चल गणपती पुळे. आणि आता संध्याकाळची वेळ नाही ना, संध्याकाळच्या वेळेला.
संध्याकाळच्या वेळेला भरपूर असे म्हणजे फिरणारी माणसं येतात, इथलीच असतात. तर आता आपण आलेला गणपतीपुळ्याला. कोण नाही नेतात आपल्या चपला.
आता आम्ही चाललेलो आहे दर्शनाला. आज गर्दी नाही वाटतं,
काल होता वार.
कालच्या वाराला भरपूर गर्दी असेल. तिकडे समुद्र आहे, इकडे दर्शन घ्यायला जातोय आम्ही. आज गर्दी नाही आहे, जेवण भेटतं म्हणून चांगलं झालंय. एक नंबर जेवण आहे. आम्ही आलेले पाच जण. लाईन आता खूप मोठी आहे. हे आहे गणपतीपुळेचं मंदिर.
बुडल कशी आता फिरवाय नाही.
आम्ही जातो आहोत बीचवर. बीच एक नंबर आहे. माणसं खूप आहेत. नको आहेत फोटो. एक नंबर बीच गणपतीपुळेचा.
तो पडणार ना.
नाही काय होत त्याच्यात,
अरे त्याच्यात पाणी बी नाही जात.
नाही जात ग. तू घाबरतेस कशाला? पूर्ण हे बघ, ते ह्याचं असतं. तरी खोल लागलंय फोटो काढायचं, खोल लागलंय फोटो काढायचं. ऊन भरपूर आहे, जड बघ किती आहे ते. त्याच्यात पाणी नाही जाणार. माणसं पण भरपूर आहेत ना. ते कोणचे फोटो काढतायत माहिती नाही. येत आहेत, येऊ दे फोटो. गणपतीपुळ्याला आता आम्ही चाललोय गाडीकडे आमच्या. कुठं लावला नाही ते दादा, कुठं लावणार आहे गाडी?
इकडे गर्दी आहे बाहेर, इकडे रस्ता नाही ना.
त्याला फोन नाही लावता येणार. बाजूला गाडी येत आहे.
बघा आपली गाडी, गाडी भेटलेली आहे.
आता आपले ग- गणपतीचं दर्शन दर्शन झालेलं आहे.
हा,
त्यानंतर आपण अं, महाप्रसाद खाल्लेला.
महाप्रसाद खाल्लेला.
हम्म. आता आपण गाडीच्या दिशेने चाललोय.
आणि आता गाडी गाडीतून त्या त्या दादाकडे जातो आहोत आता.
आता आपण गाडीच्या दिशेने चाललेलो आहे. बबलू दादाकडे चाललोय.
जेवण बिवण करणार मस्तपैकी आणि आणि जाणार मग घरात.
हा, आणि बबल्याला खाय प्यायला काय हवं नको काय बबल्याची.
धर, या जा. होय काय?
आपण शेवटला गेलेलं,
मग आपल्याला लाभ होता त्याचा, म्हणूनच मी कधी घेतलेला नाही इथं प्रसाद.
खाल खाल्लेलं आणि मग नंतर बंद झालं लगेच.
हम्म.
एवढं आपलं नशिबात होतं. इकडून कुठून मागाशी इथून आलेलं
होय, नशीब
आणि स- सुनबाईचा फोन पण मंदिरात आला.
आपण.
नशिबान होतो.
बबल्याला प्लेट आणली पण ते- त्याची स्टीलच्या प्लेट ना.
हा, प्लॅस्टिकचे असतं तर आणलेले असतं त्याच्यासाठी. तर मित्रांनो, आलेला आज गणपतीपुळेवरून फिरून. तर हा ब्लॉग इथे संपतो. धन्यवाद.